माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, तुळस जागर, तुळशीचे गाणे. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं, घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. तुळशी माझी दिसायला छान, तुळशी माझी दिसायला छान, आरोग्यासाठी आहे गुणगान, आरोग्यासाठी आहे गुणवान. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नव ताई तुळशी रोप मला पंढरी जायाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. माझ्या तुळशीच्या रोपाला नाही मान, माझ्या तुळशीच्या रोपाला नाही मान, येऊन बसली वृंदावन, येऊन बसली वृंदावन. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. माझ्या रोपाची हिरवी हिरवी काडी, माझ्या रोपाची हिरवी हिरवी काडी, सर्वांना ती जीवापासून आवडी, सर्वांना ती जीवापासून आवडी. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. तुळशीची पूजा करते सकू, तुळशीची पूजा करते सकू, लावून गेली तुळशीला हळद कुंकू, लावून गेली तुळशीला हळद कुंकू. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. तुळशीच्या रोपाला घालते पाणी, तुळशीच्या रोपाला घालते पाणी, पाणी घालून जाते जणी, पाणी घालून जाते जणी. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं. घ्या नव ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचं.
रुक्मिणीने तुळशीची केली पूजा, रुक्मिणीने तुळशीची केली पूजा, दिली विठ्ठलाला माळ घालण्याची सजा. गेली विठ्ठलाला तुळशीची माळ घालण्याची सजा. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं, काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नवताई तुळशीचे रोप मला पंढरी जायचं. घ्या नवताई तुळशीचे रोप मला पंढरी जायचं. तुळशीचे महत्त्व आहे साऱ्या जगात, तुळशीचे महत्त्व आहे साऱ्या जगात. ती गेली विठ्ठलाच्या गळ्यात, ती गेली विठ्ठलाच्या गळ्यात. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नवताई तुळशीचे रोप मला पंढरी जायचं. घ्या नवताई तुळशीचे रोप मला पंढरी जायचं. तुळशीच्या वाळून झाल्या काड्या, तुळशीच्या वाळून झाल्या काड्या, पुंडलिकाने भरल्या ग गाड्या, पुंडलिकाने भरल्या गाड्या. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नवताई तुळशीचे रोप मला पंढरी जायचं. घ्या नवताई तुळशीचे रोप मला पंढरी जायचं. तुळशीला रोज घालते मी पाणी, तुळशीला रोज घालते मी पाणी. सुखी ठेव बाई माझ्या कुंकवाचा धणी, सुखी ठेव बाई माझ्या कुंकवाचा धणी. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचं. घ्या नवताई तुळशीचे रोप मला पंढरी जायचं. घ्या नवताई तुळशीचे रोप मला पंढरी जायचं. तुळस माता की जय.